बोला भारत माता की. आवाज सगळीकडून आला पाहिजे. बोला भारत माता की. वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. चला, भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिन सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक, सर्व लोकप्रतिनिधी, पूजनीय सर्व साधू संत, अधिकारी, कर्मचारी, सर्व पत्रकार बंधू, वीरमाता, वीर पत्नी, तरुण मित्र आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या मंगलदिनी सर्व जिल्हावासियांना सत्याहत्तराव्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मी मनापूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या देशाने भारतीय राज्यघटना स्वीकारून संविधानाचे राज्य निर्माण केले. संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त आपण घर घर संविधान हा उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत भारतीय संविधानाविषयी जनजागृतीसाठी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस जानेवारीपर्यंत शाळा, महाविद्यालय, शासकीय वसतिगृह, शासकीय निवासी शाळांमध्ये विविध उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. संविधानाच्या आदर्श तत्वामुळे देशात लोकशाहीची पाळेमुळे अधिक घट्ट आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भारताने जागतिक स्तरावर बलशाली भारत अशी ओळख निर्माण केलेली आहे. ही आपल्यासाठी गौरव आणि अतिशय अभिमानाची बाब आहे. गेल्या काही काळातील आव्हाने आणि संघर्षाचा काळ आपण सर्वांनी पाहिला आहे, पण या संघर्षाचा काळ आता एका मोठ्या मंथनाकडे येऊन घेऊन गेलेला आहे. या मंथनातूनच विकासाची अमृतता बाहेर येत आहे. जिल्ह्यात आज मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामे मंजूर झालेली आहेत. हे वर्ष नाशिकच्या प्रगतीचे एक नवे पर्व ठरेल असा मला ठाम विश्वास आहे. नाशिक ही प्रभू श्री रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली भूमी आहे. या आध्यात्मिक वारशाला आधुनिक जोड देण्यासाठी आपण शहरात रामकाल पथ विकसित करत आहोत. हा प्रकल्प केवळ रस्ता नसून नाशिकला एक जागतिक आध्यात्मिक पर्यटन केंद्र म्हणून ओळख मिळवून देणारा मैलाचा दगड ठरेल. शहराच्या भविष्याचा विचार करून आपण पासष्ट किलोमीटरचा बाह्यवळण रस्ता रिंग रोड हा आखलेला आहे. या प्रकल्पाचा इम्पॅक्ट झोन इतका व्यापक असेल की त्यामुळे नाशिक शहराचा विस्तार तब्बल पन्नास टक्क्यांनी वाढणार आहे. येथे निर्माण होणारे नवीन येथे निर्माण होणारे नवीन कारखाने, लॉजिस्टिक पार्क्स आणि वेअर हाऊसेस यामुळे लाखो तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. पुढील वर्षी नाशिकसाठी अत्यंत अभिमानाचे आहे.
आपल्या जिल्ह्यातील दोन महत्त्वाच्या संस्था, जिल्हा नाशिक मध्यवर्ती कारागृह आणि इंडिया सिक्युरिटी प्रेस शताब्दी वर्षात पदार्पण करत आहे. मध्यवर्ती कारागृह हे आपल्या समाजातील न्यायव्यवस्थेचे प्रतीक आहे, तर करन्सी प्रेस हा आपल्या राष्ट्रीय अर्थव्यवस्थेचा भक्कम कणा आहे. या संस्थांनी नाशिकच्या लौकिकात भर घातलेली आहे. आजचा सोहळा नागरिक आणि लष्करी दलाचा अभूतपूर्व समन्वयाचे दर्शन घडवणार आहे. आपल्या सीमा सुरक्षित ठेवणाऱ्या जवानांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये दाखवलेले शौर्य हे पंतप्रधान मोदींच्या त्या संदेशाची प्रचिती आहे की दहशतवादाला भारत आता जशास तसे आणि प्रखर उत्तर देईल. हवाई दलाने गंगापूर धरण परिसरात दाखवलेले सूर्यकिरण प्रात्यक्षिक आपल्या तरुणांना सैन्य दलात भरती होण्यासाठी सदैव प्रेरित करत राहील. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळ्यानिमित्त कोट्यावधी साधू संत भाविक जिल्ह्यात येणार आहेत. कुंभमेळ्याची तयारी सुरू झालेली आहे. त्यासाठी नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून विविध विकास कामे प्रगतीपथावर आहेत. कुंभमेळ्यासाठी केंद्र सरकार, राज्य शासन आणि प्राधिकरणाच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयाची कामे मंजूर झालेली आहेत. येत्या ऑक्टोबरमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याचा शंखनाद होईल. आजच्या संचलनात प्रथमच C I S F, P S I professionals, वनरक्षक आणि नागरिक संरक्षण दलाचा सहभाग हे सिद्ध करतो की प्रत्येक विभाग कुंभमेळ्यासाठी आज सज्ज झालेला आहे. भारतीय लष्कराचे ड्रोन तंत्रज्ञान आणि पोलिसांची दहशतवादी विरोधी प्रात्यक्षिके हे आपल्या सुरक्षेचे कवच आहे. कुंभमेळ्यासाठी ही सर्व कामे करत असताना अत्यंत गुणवत्तापूर्वक आणि दर्जेदार कामं होणार आहेत.